दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
जलसंपदा विभागामार्फत सन 2011-12 तसेच सन 2013 मध्ये सरळ सेवा भरती संदर्भात मोठ्या प्रमाणात गैरव्यवहार व भ्रष्टाचार झालेला असून त्या संदर्भात वारंवार तक्रार अर्ज निवेदन देऊन देखील कुठल्याही प्रकारची दखल न घेतल्यामुळे या भरतीतील भ्रष्टाचाराच्या विरोधात आझाद समाज पार्टीचे उत्तर महाराष्ट्र युवा अध्यक्ष मुकेश गांगुर्डे यांनी आमरण उपोषणास सुरुवात केली आहे. या उपोषणाबाबत अधिक माहिती उपोषणकर्ते मुकेश गांगुर्डे यांनी दिली आहे.
जय भीम. आज उपोषणाचा आमचा दुसरा दिवस. जलसंपदा विभाग उत्तर महाराष्ट्र प्रदेश, या उत्तर महाराष्ट्रामध्ये या जलसंपदा विभागाअंतर्गत खूप मोठा गोंधळ झालेला आहे. त्या गोंधळाचे जे काही पुरावे आमच्या हाती लागलेले आहे. 2011 आणि 12मध्ये जलसंपदा विभागाअंतर्गत जी काही भरती झाली होती ती भरती पूर्ण बोगस भरती करण्यात आलेली आहे. 1100 पदांची जाहिरात असताना 1292 पदं भरण्यात आलेले आहे. आमच्या मागण्या आहेत की त्या काळात जी काही भरती झालेली आहे ती संपूर्ण भरती बोगस भरती असल्याकारणाने ते कर्मचाऱ्यांचं निलंबन करण्यात यावं, तसेच जे काही संबंधित अधिकारी आहे त्यांचंही निलंबन करण्यात यावं. त्यानंतर आमचा प्रशासनाला प्रश्न आहे की एक कर्मचारी सादिक इक्बाल शेख तो 5 वर्ष गैरहजर असतानाही सरकारकडनं त्याला पगार चालू होता, तो कोणाच्या आशीर्वादाने पगार चालू होता. त्यानंतर आझाद समाज पार्टीच्या वतीने त्यांना ज्यावेळेस SIT चौकशीचं पत्र देण्यात आलं त्यावेळेस त्यांचं निलंबन करण्यात आलं, तर त्याची चौकशी करण्यात यावं. आमच्याकडं आता आमचा जो लढा आहे हे पत्र आहे, यामध्ये निवड समितीत एकूण 12 लोक आहे. या 12च्या 12 लोकांचे नातेवाईकांची या ठिकाणी वशिल्याने वर्णी लागलेली आहे. मी तुम्हाला नाव वाचून दाखवतो. PR Bhamre हे निवड समितीचे अध्यक्ष आहे. त्यांची मेवणी मोरे माधुरी जगन्नाथ तिला सहाय्यक भंडारपाल या पदावर नियुक्ती दिली आहे. त्यानंतर श्री पोकळे अधीक्षक अभियंता, त्यांचा भाचा, त्यांचा चौकीदार यांची वर्णी लागलेली आहे. त्यानंतर भाऊलाल धर्मा शेळके प्रथम लिपिक परिमंडल यांचा पुतण्या शेळके संदीप वाल्मिक याची वर्णी लागलेली आहे. त्यानंतर शंकर सूर्यवंशी प्रथम लिपिक शंकर सूर्यवंशी, त्याच्यानंतर दत्तू गोतरणे. तर हे जवळपास डझनभर अधिकारी आहेत. यांच्या मुलांची, मुलींची, भाच्यांची, चौकीदारांची, यांच्या संबंधातली लोकं यांना या भरतीमध्ये सामील करून घेण्यात आलेले आहे. तर आमचा लढा याच्यासाठीच चालू आहे की पात्र उमेदवारांवरती अन्याय झालेला आहे. जे उमेदवार पात्र होते त्यांच्या जागेवर वशिलेनी जागा भरण्यात आलेला आहे. 192 पदं जर जास्तचे भरू शकतात तर या प्रशासनाने 1100 पदांचाही घोळ केलेला आहे. आज महाराष्ट्र सरकारचं नुकसान होत आहे. 10 ते 12 वर्ष झाले, 10 ते 12 वर्षापासून सरकारची फसवणूक चालू आहे आणि सरकारच्या गोपनीयतेचा आणि सुरक्षिततेचा प्रश्न ऐरणीवर आल्यामुळे आज आम्ही हे उपोषण करतो. आज आमचा उपोषणाचा दुसरा दिवस आहे. जोपर्यंत या सर्व कर्मचाऱ्यांचं निलंबन होत नाही, आम्ही आझाद समाज पार्टीच्या वतीने भाई चंद्रशेखर आझाद, आमचे प्रदेशाध्यक्ष आनंद लोंढे यांच्या नेतृत्वात हे उपोषण न्याय मिळेपर्यंत सुरू राहील. आमचे सहकारी मुकेश भाऊ गांगुडे, मी संदीप मोरे, अमोल भाऊ आहेर, आम्ही सर्व हा लढा सातत्याने चालू ठेवणार आहोत. जय भीम, जय भारत, जय संविधान.
या प्रसंगी आयुब बने खान, मुकेश साळवे, नितीन निकम, सागर कटारे, तुषार सूर्यवंशी, अमोल आहेर, संदीप मोरे, गणेश निकम, भरत राजपूत, गणेश सलवार, शशिकांत आहेर, मनोज हिरे, सुमित काळे आदी जण उपस्थित होते. करणसिंग बावरी, दक्ष न्यूज, nashik.